हा, यांचे एक लाख एक हजार सांगायचे.
सहा सहा जात वासरे मित्रांनो बघू शकता. एक लाख एक हजार सांगायचे,
हा,
हा
यांचे बी एक पाच सांगायचे.
एक लाख पाच हजार सांगायचे
एक लाख पाच.
हा, हे बी चार चार दात वासर आहे.
मित्रांनो बघू शकता. जोडी एक नंबर आहे.
चार चार दात वासर आहे.
हे मोठे आवताचे बैल आहे, एक गावरान एक खिलार.
आवताचे गावरान खिल्लार.
हा, सांगायला आपण सांगतो नव्वद हजार,
नव्वद हजार.
नव्वद हजार बराबर.
पण दोन पाच हजार कमी जास्त होणार आहे. हा, हे बी सहा सात दात वासर आहे.
सहा सहा दात वासर आहे.
हा, एक लाल सर आहे, एक निळ सर आहे.
हा
आवताला गाड्याला चालू आहे.
चालू आहे.
चालेल.
सांगायला पंच्याऐंशी हजार आहे.
सांगायला पंच्याऐंशी
पंच्याऐंशी हजार.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार.
हजार आहे बराबर.
काही पण होणार.
हा, हे बी सहा सात आठ आहे.
सहा सहा जाती.
सहा हजारचे,
हा, आणि सर्व कामाला चालू आहे. ओके, रजिस्टर्ड आहे बिलकुल.
सर्व कामाला. हा शिक्क्याचा माल आहे.
सर्व कामाला चालू आहे. यांचे एक लाख एक हजार सांगायचे.
एक
एक लाख हजार
गिऱ्हाईक आल्यावर काय पण
लाख एक हजार.
सांगायचे,
होणार.
काय पण होणार.
व्यवस्थित मागा, वापस नाही, नाहीला औषध नाही.
काही पण होणार बराबर.
नाही औषध. बरोबर.
हा, हे गावरान आहे,
हे गावरान आहे.
गावरान
शेतकऱ्याच्या कामाचे, फक्त एकसष्ट हजार.
शेतकऱ्याच्या कामाचे.
एकसष्ट हजार
स्वस्तात मस्त जोडी. हा हा
हा, स्वस्तात मस्त आणि कसंही हाकला.
बराबर आहे.
कसं पण
हा हा रेसिंगचा बी आहे,
हा
रेसिंगचा
रेसिंगचा पण आहे आणि आवताचा पण आहे.
हा आवताचं पण आहे.
दोनच दात वासरू आहे.
दोन दात वासरू मित्रांनो
दोनच जाते.
हा, याचे एकसष्ट हजार सांगितले.
बघू शकता.
एकसष्ट हजार रुपये.
हा, हे जोडी
एकशे हजार सांगायचे मित्रांनो बघू शकता. आणि व्यवहारात काही पण होऊ शकतं.
हा होय.
पूर्ण आवताला त्याला चालू आहे,
सर्व कामाची बोली आहे.
अहो
सर्व कामाची बोली आहे.
हा
त्यांचे सांगितले एक लाख एकतीस हजार.
एक लाख
एक लाख एकतीस हजार.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार.
एकतीस हजार बराबर.
काय पण
हे वासरू आहे चार चार दात, चार दात सहा दात.
हे चार चार दात आहे.
चार चार हजार
चार दात सहा दात आहे.
हा, फक्त एकाहत्तर हजार जोडीची
हा एकाहत्तर हजार रुपये
एकाहत्तर सांगायचे मित्रांनो
किंमत.
जोडीची किंमत आहे.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार, फिक्स रेट नाही.
बराबर.
बरोबर आहे.
हा, देणार दोन पाच दहा हजार नाही, कमी जास्त आहे आपल्याकडं.
एकदम गरीब आहे ना.
एकाला बी वापस नाही, गरीब आहे.
गरीब आहे एकदम. एक शिक्का आहे.
हा, आता बघू या जोडीचा व्यवहार आहे.
हा
मित्रांनो बघू शकता ही पूर्ण दावण आहे अन्वर शेठची आहे.
अरे आणले का रे तुम्ही बैल?
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण जुपणीचा माल आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे.
आपण जोडी एक नंबर जोडी अन्वर शेठ यांच्या दावणीवरील जोडी आहे मित्रांनो. आणि आता ही जोडी शेतकरी बघताय. एक नंबर जोडी आहे
बलीगाडला किती आहे?
मित्रांनो बघू शकता.
तयार करतोय त्या
चार चार दात दोन्ही पण.
चार हजार करते दादा. आता पाडाच बाकीचे. चार सहा. अरे धर द्या ना, धर द्या ना, तर काय या खालच्या खालच्या.
बर, पाहिले का? घ्या पुढे घ्या. होय. द्या नोट द्या. करू बदलाची करू, द्या नोट द्या. आकडा दाखवा इकडं.
मित्रांनो बघू शकता अन्वर शेठ आलेले आहे धावणीवरती आणि आता
काय बदलावर बैल आहे का? दाखवा.
बघू शकता बदल्याचा व्यवहार होणार आहे आता इथे.
इकडे घेऊन येऊ का?
पाहुणीचा टाइम आहे, नोट घेतलेली आहे हातात. या जोडीचा व्यवहार आहे दोघं सहा सात आठ वासरांचा.
हा मित्रांनो सहा सहा सहा
पाहिले त्यांनी. कुठून आले आपण?
त्यांचे बदला बदलाचे बैल घेऊन येऊ का?
आपला जरा त्यांच्याशी बोलले ना मला.
लो सिंगल लो सिंगल.
लव घेऊन आलेले.
लो शिंग्यावन
बर, या बैल घेऊन या पटक्याची. काय या लवकर.
बदल्याचा व्यवहार एक सेट.
बदल्याचा व्यवहार आहे, करून टाकू. त्यांचे बैलच आहे.
बरं बरं हा हा
बैल आहे का मोठे? बरं ठीक आहे. घ्या पुढे घ्या वासरे, पुढे घ्या. या पुढे जाऊ द्या, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या वासरे पुढे.
अन्वर ते नमस्कार.
नमस्कार नमस्कार. नोट घेतली आता. नोट घेतली आता. माझी विक्री झाली.
चला बाबरे.
नोट घेतली, नोट घेतली, वापस नाही, व्यवहारच करू.
व्यवहारच करू आपण.
गिऱ्हाईकाला वापस नाही. लवशिंग घेऊन आलेले आपल्या नावावर.
आवर आले.
काय नाव तुमचं?
सौरभ साईनाथ गुळवे.
तुमचं? अरे सांगा नाव सांगा ना, कुठले आपण?
नाव सांगा.
हे सीताण्याचे, हे लवशिंग्याचे.
सीताण्याचे. हा,
तुम्ही या इकडे बाबा. हे रिंगणगावचे.
रिंगणगावचे.
हा,
रिंगणगावचे.
हा,
या सरपंच साहेबचे. कुठला आहे तुम्ही? हे सीताण्याचे.
सीताण्याचे.
सर्व भेटण्यासाठी, काही घेण्यासाठी आलेले.
हा,
बरोबर.
सर्वांना जिव्हाळा आहे.
घेण्यासाठी आलेले.
हा बरोबर.
सर्वांचं अभिनंदन करतो.
अभिनंदन आहे,
सर्व शेतकरी बंधू, व्यापारी बंधूंचं अभिनंदन, मनापासून अभिनंदन आहे.
अभिनंदन.
हा, या पुढे या.
अभिनंदन आहे बरोबर.
डेप्युटी आलेले, सरपंच आलेले, नाशिककर पण आलेले.
हा,
अभिनंदन आहे सर्वांचं.
उमराण्याचे चेअरमन पण आहेत.
उमराण्याचे चेअरमन आहे. काय नाव आपलं? मोठा भाऊ देवरे. चेअरमन साहेब पण आलेले.
मोठा भाऊ देवरे.
चेअरमन साहेब मोठा भाऊ देवरे.
सर्वांचं अभिनंदन आहे मनापासून.
हा
आपल्या नावावर आले, वापस नाही.
नाही.
हा,
आणि आपल्याला भेटण्यासाठी आले, त्यांचं सर्वांचं अभिनंदन आहे.
बरोबर.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे सर्वांना.
स्वागत आहे सर्वांचं.
बरं बरं
हा, आता पाहू या जोडीचा व्यवहार आहे.
हा, या जोडीचा व्यवहार आहे.
हा, लवसंख्यवाले जोडी मागत आहे.
हा
सहा सात आठ वासर आहे.
हा, सहा सहा जाती वासर आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, व्यवहार करणार शंभर टक्के.
शंभर टक्के.
शंभर टक्केवर होणार आहे मित्रांनो.
हा, वापस पाठवणार नाही. चला पुढे घ्या.
पाहू शकता.
चला बाबा. या जोडीचे आता सांगायला एक लाख एकवीस हजार आहे. सांगायला व्यवहार गिरायकाने मागितल्यावर, ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही. किती रुपयाला मागू द्या, देणार शंभर टक्के.
आणि घेणाऱ्याने काय मागितलंय?
आता चालू आहे. आता त्यांचे दोन बैल आहे.
बदलीवर आहे.
हा, बदलीवर आहे. आता करणार आहे आपण. आणताय ते. फक्त एक दोन मिनिटाचा ब्रेक आलेला आहे.
बरोबर.
ब्रेक के बाद.